हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Context. Contextच्या मराठीत अर्थ संदर्भ, मागच्या पुढचा संबंध, एखाद्या घटनेचा किंवा परिस्थितीचा संदर्भ होत आहे. Contextला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His decision can only be understood in context. दुसरा वाक्य आहे, You can always tell the meaning of a word from its context. तिसरा वाक्य आहे, Taken out of context, her comment made no sense. चौथा वाक्य आहे, The papers took many remarks completely out of context.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.